नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतो 1 November ह्या एकाच दिवशी 7 राज्यांची निर्मिती झाली. तर ती कुठली कुठली राज्य आहेत ती बघूया. Karnataka, kerla, छत्तीसगड, punjab, rajsthan आणि hariyana, madhya pradesh अशी ही 7 राज्य आहेत. तर कन्नड राज्योत्सव हा Karnataka राज्याची निर्मिती 1 November 1956ला झाली, म्हणून 1 November हा राज्योत्सव साजरा करतात. केरळसुद्धा 1 November 1956ला स्वतंत्ररित्या अस्तित्वात आला, म्हणून केरळ पेरवी दिन हा 1 नोव्हेंबरला साजरा केला. छत्तीसगड 1 November 2000 साली मध्य प्रदेशापासून वेगळा झाला, म्हणून छत्तीसगडचा सुद्धा नवीन निर्मिती 1 नोव्हेंबरला झाली. hariyana राज्यही 1 नोव्हेंबरला आपला निर्मिती दिवस साजरा करतो, कारण 1966 साली hariyana व punjab अशी 2 स्वतंत्र राज्ये निर्माण झाली. rajsthanची सुद्धा 1 November.